नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपलं इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे शेतकरी बांधवांच्या आपल्या कंपनीमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत onion grading Machine म्हणजेच कांदा निवडणी यंत्र. तर ही मशीन काय काय काम करते, कसं काम करते, या मशीनच्या माध्यमातून तुम्हाला कोणकोणत्या गोष्टी साध्य करता येतील, तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर onion grading Machine म्हणजेच कांदा निवडणी यंत्र. तर कांदा उत्पादक शेतकरी जे आहेत त्यांना सर्वात मोठा प्रश्न म्हणजे मजुरी खर्चाचा असतो किंवा वेळेवर मजूर भेटत नाहीयेत. तर शेतकरी बंधूंनो, या मशीनच्या माध्यमातून आपण या दोन्ही गोष्टींवरती मात करू शकतो. आणि आता जर याचं प्रॅक्टिकल सांगायचं म्हटलं तुम्हाला तर तीन ते चार लेबरच्या साहाय्यानं दिवसभरात तुम्ही दोनशे ते अडीचशे गोण्याची योग्य आणि अचूक निवड या onion grading Machineच्या माध्यमातून या ठिकाणी करू शकता. तर या मशीनचं खास वैशिष्ट्य म्हणजे काय, याला जास्त आता लेबरला पण काय आहे, लेबर जे ऑपरेटिंगला असतात हे आपण सेमी ऑटोमॅटिक पद्धतीचं मशीन बनवलंय. त्याच्यामध्ये तुम्हाला इंजिनवरती आपण हे मशीनचे जे आपण रोलर आहेत होल्सवाले, ते रोलर फिरवतो किंवा आपण चाळण्या म्हणतो गावाकडं, तर त्या चाळण्या आपण फिरवतो. आणि हे हुपर आहे, हुपरमधून कांदा तुम्हाला या ठिकाणी आपण समोर टाकतो. तर इथून कांदा टाकल्यानंतर तुम्हाला ऑटोमॅटिक सेग्रिगेशन होतं. सेग्रिगेशन म्हणजे काय तुम्हाला की साईजनुसार जे आपले वेगवेगळ्या नमुन्यांचे कांदे असतील किंवा साईजनुसार कांद्याची काही प्रतवारी असेल, एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर, चार नंबर असं, किंवा म्हणजे आपण लहानपासून मोठ्यापर्यंत जे काही ग्रेड आपण नाव देतो वेगवेगळ्या भागात, ए बी सी डी असेल किंवा वन टू थ्री फोर असेल किंवा तुमच्या प्रमाणे. तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही या मशीनच्या साहाय्यानं चार ग्रेडचे कांदे योग्य आणि अचूक पद्धतीने निवड या ठिकाणी करू शकता. तर आता एका दिवसात जर आपण दोनशे ते अडीचशे गोण्यांची निवड जर करू शकत असेल तर आपला मजुरी खर्च वाचतो, वेळ वाचतो. आणि या मशीनचं खास वैशिष्ट्य म्हणजे त्याला आपण एकदम टेक्निकल पद्धतीने बनवली. याचे जे होल्स आहेत ते आपण एकदम अचूक.